नमस्कार शेत शेतकरी बांधवांनो, शेती बाजार भाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत चंद्र आपलं सरसे स्वागत करत आहे. आज दिनांक बारा मार्च दोन हजार पंचवीस, वार बुधवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज बटाट्यांची उच्चांकी बाजारभाव काय पाहायला मिळतात. त्याचबरोबर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील शेतमालाचे दर रोजच्या रोज पाहायला मिळतील. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांना शेअर करा, जेणेकरून शेतमालात होणारे बदल आपल्या शेतकरी बांधवांना घरबसल्या पाहायला मिळतील. तळेगाव बटाट्यांची आवक पाहू शकता. तर चांगल्या क्वालिटीमध्ये तळेगाव बटाट्यासाठी साधारणतः दर जे आहे ते बारा रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. मोठ्या साईजमध्ये एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये गोळ्या साई मालासाठी साधारणतः चौदा रुपयापर्यंत या दर बटाट्यासाठी आज दर पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता. तर क्वालिटीनुसार चांगल्या मोठ्या साईजमध्ये दर जे आहे ते साधारणतः आपल्याला चौदा रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. सरासरी दहा ते बारा रुपयाच्या दरम्यान आपल्याला तळेगाव बटाट्यांचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता. तर त्याचबरोबर इंदोर बटाट्यांची आवक पाहू शकता. या ठिकाणी आपल्याला इंदोर बटाट्यांसाठी एकोणीस रुपयापर्यंत दर आज या बटाट्यासाठी पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता. मिडियम साईजमध्ये ला मिडियम तसेच लहान साईजमध्ये आपल्याला मिक्स बटाटा पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार आज चांगल्या क्वालिटीमध्ये एकोणीस रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते साधारणतः सतरा रुपयापासून देखील आपल्याला विक्री होताना पाहायला मिळतात. आवक पाहू शकता. वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये इंदोर बटाट्यांची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर लहान तसेच मिक्स असलेल्या मालासाठी सतरा रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता. वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये इंदोर बटाट्यांची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर दर हे आपल्याला एक रुपयाने सुधारलेले पाहायला मिळतात.